नमस्कार, मी शुभांगी आणि शुभांगीज रेसिपी कट्टामध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण एकदम झटपट तयार होणारी घरगुती साहित्यामध्ये खुसखुशीत आणि पौष्टिक अशी बिस्किटे बनवणार आहोत. तर ही बिस्किटे चक्क आपण गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये आपण सोडा किंवा बेकिंग पावडरचा वापर करणार नाही, तसेच आपण तूप देखील यामध्ये वापरणार नाही, तरी देखील आपली बिस्किटे एकदम खुसखुशीत अशी बनतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर करूया रेसिपीला सुरुवात. तर या ठिकाणी मी एक बाउल घेतलेला आहे आणि यामध्ये अर्धी वाटी एवढं मी जे आपण घरामध्ये तेल वापरतो ते घालून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला मोहरीचं किंवा वासाचं तेल वापरायचं नाही. त्याचबरोबर या ठिकाणी मी चाळण घेतलेली आहे एक आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी एवढी पिठी साखर घालून व्यवस्थित असे चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून याचे साखरेचे जर मोठे खडे राहिले असतील तर ते साईडला काढता येतील आपल्याला. तर या ठिकाणी व्यवस्थित असं हे मी चाळून घेतलेलं आहे. तर हे सर्व प्रमाण तुम्ही एकाच वाटीने किंवा कपाने घ्या, म्हणजे व्यवस्थित अशी आपली बिस्किटे परफेक्ट तयार होतील. तर या ठिकाणी मी साखर ही व्यवस्थित अशी चाळून घेतलेली आहे. या ठिकाणी बघू शकता साखरेचे मोठे कण राहिलेले आहेत, हे आपण काढून घेऊयात. आणि आता हे जी साखर आहे ती तेलामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी साखर ही तेलामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. फक्त 1 मिनिट लागते मिक्स करण्यासाठी, जास्त वेळ लागत नाही. यामध्ये आता एक चाळण घेतलेले आहे आणि यामध्ये आपल्याला एक वाटी एवढं गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि हे देखील आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. तर वाटी गच्च भरून मी या ठिकाणी गव्हाचं पीठ हे घेतलेलं आहे आणि हे देखील व्यवस्थित असं चाळून घेते. जर तुम्हाला मैद्याची बिस्किटे बनवायची असतील तर तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदा देखील घेऊ शकता. तर या ठिकाणी मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. याचमध्ये मी आता पाव वाटी एवढी बेसन घालून घेते. त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा एवढी वेलची पावडर घातलेली आहे आणि हे देखील आपल्याला व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी हे सर्व व्यवस्थित असं चाळून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. तर या ठिकाणी मी व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हाताने व्यवस्थित हे मळून घेऊयात. तर हलक्या हाताने आपल्याला हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, जास्त जोर लावायचा नाही याला. तर याला आपल्याला पाणी वगैरे अजिबात लावायचं नाही, नाहीतर बिस्किट व्यवस्थित अशी येत नाही. तर पाणी न वापरता या ठिकाणी मी व्यवस्थित असं याचा एक घट्टसर असा गोळा तयार करून घेतलेला आहे. पटकन याचा गोळा तयार होतो, कारण आपण मेजरमेंट हे परफेक्ट घेतलेलं आहे. या व्हिडिओमध्ये जे मी मेजरमेंट दाखवलेले आहे तुम्हाला त्याचप्रमाणे तुम्ही घ्या, म्हणजे नक्की तुमची बिस्किट देखील खूप छान अशी बनतात. आता याचा एक छोटासा गोळा तयार करून घेऊयात. तर ज्या साईजची तुम्हाला बिस्किटे हवे आहेत त्या साईजनुसार तुम्ही गोळा घेऊन याची बिस्किटे बनवू शकता. तर आकारामध्ये तुम्हाला जशी हवी त्या आकाराची तुम्ही बिस्किटे बनवू शकता, चौकोनी किंवा गोल बनवू शकता. या ठिकाणी मी गोल बिस्किटे बनवून घेणार आहे. या ठिकाणी बघू शकता पटकन असा गोल तयार झालेला आहे. या ठिकाणी मी एक झारा घेतलेला आहे, याच्या साहाय्याने मी यावर डिझाईन काढून घेते. हलकंसं प्रेस करायचं म्हणजे व्यवस्थित अशी छान डिझाईन येते. बघू शकता खूप छान डिझाईन आलेली आहे बिस्किटला.
तर तुम्हाला जशी डिझाईन हवी तशी तुम्ही करू शकता यावरती. या ठिकाणी मी एक डोसा पॅन घेतलेला आहे, त्यावरती बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. बटर पेपर नसेल तर यावरती तुम्ही तव्यावरती थोडंसं तूप लावून मैदा देखील घालून घेऊ शकता. आता यावरती आपण ही बिस्किटे ठेवून देऊयात. तुम्ही या बिस्किटांवरती चाकूने सुद्धा लाईन मारून तुम्ही डिझाईन करू शकता. या ठिकाणी मी आता एक चमचा एवढं वाटीत दूध घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा एवढी मी साखर घालून घेतलेली आहे, पिठी साखर घातलेली आहे या ठिकाणी आणि कापसाच्या साहाय्याने हे दूध मी या ठिकाणी बिस्किटला वरून लावून घेते, म्हणजे छान असा कलर येतो बिस्किटला. तर या ठिकाणी मी सर्व बिस्किटांना हे दूध लावून घेते. तर व्यवस्थित असं हे दूध लावून घेतलेलं आहे बिस्किटांना. आता यावरती मी या ठिकाणी साखर घेतलेली आहे वाटीमध्ये. ही साखर देखील आपल्याला बिस्किटांवरून लावून घ्यायची आहे, म्हणजे बिस्किटे दिसायला खूप छान दिसतात आणि त्याचबरोबर कलर देखील खूप छान येतो साखर आणि दूध लावल्यामुळे. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही यावरती ड्रायफ्रूट देखील कट करून लावू शकता. तर या ठिकाणी मी सर्व बिस्किटांवर साखर लावून घेतलेले आहेत. सर्व बिस्किट आपले बेक करण्यासाठी तयार आहेत. या ठिकाणी गॅसवरती मी एक तवा ठेवलेला आहे, लोखंडी तवा गरम करण्यासाठी. त्यावरती मी हा जो डोशाचा पॅन आहे तो ठेवून यावरती झाकण झाकून तर या ठिकाणी मीडियम फ्लेमवर एक 20 मिनिटं हे बिस्किट आपल्याला बेक करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी बघू शकता 20 मिनिटांनंतर झाकण काढून आपण पाहूयात. बघू शकता खूप छान आपली बिस्किट ही बेक झालेली आहेत. आता ही पॅन जो आहे तो आपण काढून घेऊयात. तर हलकेसे सॉफ्ट लागतात, परंतु जास्त आपण एकदम कडक बिस्किट करायला गेलो तर ते खालून करपतील. इतके झाल्यानंतर आपण बरोबर 20 मिनिटांनंतर गॅस हा बंद करून पॅन हा खाली उतरून ठेवायचा आहे, म्हणजे ओव्हरकुक होणार नाही ती बिस्किटं. तर या ठिकाणी मी थंड करून पॅन घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही बिस्किट हे थंड झालेले आहेत पूर्णपणे आणि मी आता काढून घेते. या ठिकाणी बघू शकता बिस्किटच्या खालच्या साईडने देखील खूप छान कलर आलेला आहे बिस्किटला. एका मी प्लेटमध्ये हे बिस्किट काढून घेते. बघू शकता खूप छान दिसायला दिसत आहे. डिझाईन देखील बघू शकता खूप छान आलेले आहे, एकदम छान असा कलर आलेला आहे बिस्किटांना. बघू शकता जवळून दाखवते तुम्हाला मी. तर खालून सुद्धा बघू शकता कलर खूप छान आलेला आहे. एक बिस्किट तुम्हाला मी या ठिकाणी तोडून दाखवते. बघू शकता पटकन तुटत आहे आणि खूप छान असे फुगलेले देखील आहेत आपली बिस्किट. आपण या ठिकाणी बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर वापरलेली नाही तरी देखील एकदम खुसखुशीत अशी आपली बिस्किट तयार झालेली आहेत. बघू शकता यामध्ये खूप छान जाळी पडलेली आहे बिस्किटांमध्ये. खूप छान बिस्किट आपले तयार झालेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या मेजरमेंटप्रमाणे तुम्ही बिस्किटे नक्की ट्राय करून बघा, खूप छान बनतात. तसेच ही एकदम पौष्टिक अशी आहेत, मुलांना खरंच खूप आवडतील ही बिस्किटे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.